चला उकळत्या पाण्यामध्ये सोयाबीन टाकून असा काहीतरी मस्त चमचमीत आणि झणझणीत बेत बनवूया. एकदा रेसिपी बनवाल तर नेहमी अशीच बनवाल, तोंडाला चव नसेल तेव्हा बनवा, एक नंबर आहे. तर त्यासाठी एक पातेल्यात पाणी घेतलं, पाण्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने या मिठाला एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे पाण्यामध्ये मीठ छान विरघळेल. आता इथं घेतली आहे सोयाबीन, याला soya chunk पण म्हणतात. तर एक वाटी घेतली, इथं उकळलेलं पाणी यामध्ये आपल्याला ही सोयाबीन टाकून घ्यायची. पाण्यामध्ये टाकतात सोयाबीनला थोडासा जो रंग असतो तो चेंज होतो आणि त्यावर जसा फेस येतो, जे फेसाचं पाणी आहे ते आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं, जेणेकरून ते नंतर आपल्याला खाताना कडवट लागणार नाही. त्यामुळे जे फेसाचं वरचं जे पाणी आहे पांढरं पांढरं ते सगळं एका चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेत आहे. साधारणतः 5 मिनिटं आपल्याला हे सोयाबीन या पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे, जेणेकरून खाण्यासाठी एकदम अशी कुरकुरीत आणि छान लागते. तर हे बघा, मी 5 मिनिटं उकळून घेतली आणि एक चाळणी ठेवून हे चाळणीच्या साहाय्याने यातील पूर्ण पाणी गाळून घेतलं. आणि यावर आता आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकायचं, जेणेकरून जी सोयाबीन नंतर थोडीशी आणखीन गरम असल्यामुळे ते शिजली जाईल, तर ते जास्तपणे शिजू नये, त्यामुळे थोडंसं थंड पाणी घालायचं. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला यातील पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने थोडी थोडी सोयाबीन घेऊन हे जे आहे ते आपल्याला पूर्ण यातील पाणी काढून घ्यायचं. यामध्ये जर पाणी राहिलं तर ती खाताना उगरीट लागेल, त्यामुळे सगळं पाणी इथे मी काढून घेतले, तुम्ही पाहू शकता. सगळं पाणी सोयाबीनमधलं काढून घेतलं. त्यानंतर इथे मी कांदा कढईमध्ये छान असा खरपूस तळून घेतला किंवा भाजून घ्यायचा तेलामध्ये. तो सगळा कांदा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला, त्यामध्ये लसूण टाकलं, थोडंसं ते कोथिंबीर घातली आणि मिक्सरला छान असं बारीक फिरवून घ्यायचं. आता कढईमध्ये परत थोडंसं तेल टाकलं आणि जे आपण सोयाबीन उकळून घेतली होती त्यातील पूर्ण पाणी बाजूला काढलं होतं ती यामध्ये टाकून आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण पनीर कसं फ्राय करतो त्या पद्धतीने मी थोडीशी 5 मिनटं फ्राय करून घेतली. नंतर एका पातेल्यात काढून घेतली. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी हळद आणि थोडंसं इथे लाल मसाला टाकला आहे. त्यामध्ये इथे थोडीशी धने पावडर टाकायची. तुम्ही यात गरम मसाला पण टाकू शकता किंवा मॅगी मसाला पण टाकू शकता. आणि यामध्ये मी अद्रक लसणाची ती बारीक पेस्ट टाकून घेत आहे आणि हे सुद्धा छान यामध्ये मिक्स करायचं. यानंतर साधारणतः अर्धी वाटी दही यामध्ये टाकून हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचे आणि हे आपल्याला 10 मिनिटं असंच मॅनिक्युलेट करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तर कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरे आणि मोहरी, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता आणि इथे मी तमालपत्र टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही यामध्ये थोडंसं जे आपले खडे मसाले असतात ते पण यामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि जी कांदा लसूण कोथिंबीरची आपण पेस्ट तयार करून घेतली ना मिक्सरला फिरून, ती यामध्ये टाकून घ्यायची आणि छान तेल सुटेपर्यंत त्याला असं तेलामध्ये छान परतून घ्यायचं. ते छान परतले की यामध्ये काही सुके मसाले घालायचे. त्यामध्ये लाल मसाला, हळद, धने पावडर, थोडासा काळा मसाला पण इथे मी टाकून घेतला आहे, थोडासा गरम मसाला पण टाकायचा. सगळे मसाले तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घ्यायचे. यात मी थोडासा मॅगी मसाला टाकून घेत आहे, यामुळे चव खूप भन्नाट येते.
सगळे मसाले तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. यावर एक ताट झाकून सुद्धा तुम्ही हे 2 मिनटं ठेवू शकता, म्हणजे छान तेल सुटतं. यावर आता थोडीशी मी कस्तुरी मेथी चुरगाळून टाकत आहे. कस्तुरी मेथीने सुद्धा भाजीला चव खूप छान येते आणि कस्तुरी मेथी टाकून मी परत मिक्स केलं. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं, म्हणजे जे आपण मसाले टाकले ते मसाले खाली करपणार नाहीत. थोडंसं टाकून परत मी 5 मिनटं याला शिजवून घेतलं आहे. आणि आता जे मगाशी आपण सोयाबीनमध्ये दही मसाले सगळे टाकून घेतले होते ना, ते सगळे यामध्ये घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा soyabinchi bhaji नक्कीच बनवून बघा, एक नंबर लागते. कधी कधी पाहुणे घरी आले तर कधी कधी भाजीला नसतं तेव्हा तुम्ही झटपट पटकन असा काहीतरी मेनू बनवू शकता. पटकन होते, जास्त वेळ गरज नाही आपल्याला. कधी कधी आपण सोयाबीन पाण्यामध्ये भिजत ठेवतो, पण तसं न भिजवता तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळून घेऊन पटकन 10 मिनिटात बनवू शकता. आणि यात आता मी जितकी भाजी हवी त्या आकारानुसार यामध्ये मी पाणी टाकून घेतले. साधारणतः 2 ग्लास पाणी टाकलं. यावर मी थोडासा मसाला टाकून घेत आहे. तर हा मसाला मी सुहाना मसाला घालत आहे. मार्केटमध्ये जो soya chunk मसाला असतो तो पण तुम्ही इथे टाकू शकता. मसाला टाकून यावर आणखीन बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही जी भाजी आहे ती आपण 5 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ पण लागणार नाही शिजण्यासाठी, कारण आपण अगोदर soya chunk पाण्यामध्ये उकळून घेतलेत. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. कधी कधी त्याच त्याच भाज्या खाऊन तोंडाची चव जाते, तर अशी चमचमीत आणि झणझणीत एकदा soya चंकची भाजी नक्कीच बनवून बघा. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत आपली soya चंकची भाजी बनवून तयार आहे. कशी वाटली सांगायला विसरू नका. धन्यवाद.